तर ऐकूया पोवाडा. रयतेचा राजा शिवराया, रयतेचा राजा शिवराया, आला उद्धाराया दुःख साराय, प्रजेचा झाला प्रतिपालक, प्रजेचा झाला प्रतिपालक, प्रजेचा झाला प्रतिपालक, सखा अर्जुनाचा कृष्ण चालक. रणनीतीचा होता मालक, रणनीतीचा होता मालक, रणनीतीचा होता मालक. एका बाजूला दुर्गमांची एवढी सक्तीची रयतेच्या मनामध्ये प्रचंड भीती असताना दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी राजे आपला भगवा ध्वज घेऊन रयतेच्या रक्षणासाठी प्राणपणाने झटत होते. म्हणून न्याय नीती अत्याचारापासून रक्षण करणारा राजा अशी महाराजांविषयी रयतेच्या मनामध्ये हळूहळू सहानुभूतीची भावना निर्माण होऊ लागली. आणि अशाच परिस्थितीत काय प्रसंग घडला म्हणाल? कसा कसा? चालता सहज मैदानी, चालता सहज मैदानी, हाक निर्वाणी शोभाच्या कान, व्याकुळ तो वृद्ध काप थरथर, व्याकुळ तो वृद्ध काप थरथर, व्याकुळ तो वृद्ध काप थरथर. न्याय द्यावे म्हणे मला अगोदर, सांगा काय चुकले माझे आजवर. राजे आपल्या मुखामध्ये काही मावळाला घेऊन फेरफटका मारत असताना एक निर्वाणी हाक त्यांच्या कानावर पडली. राजा थांबा, राजा थांबा. आणि ही निर्वाणी हाक ऐकताच राजाने आवाजाच्या दिशेकडे मागे वळून पाहिलं तर काय, साठी उलटलेला घामाघूम झालेला वृद्ध राजाकडे धावत येऊ लागला व बोलू लागला, राजा राजा न्याय करा, राजा राजा न्याय करा, राजा कुपनाने शेत खाल्लं, राजा राखणदारानं चोरी केली, राजा राखणदारानं चोरी केली हो. आणि त्यावेळी महाराजांनी त्या रडत असलेल्या वृद्धाला धरून उभा केलं व म्हणाले, बाबा रडू नका, काय घडलं सविस्तर सांगा मला. आणि त्यावेळी बाबा म्हणतात, राजा राजा काय सांगू तुम्हाला, पाटलाच्या हाती नाती गाव, बाबाजी राव पाटलाचे नाव सांगतो तुम्हाला, आजवरी मिळाली नाही. लेख लेख पानुनाला अपूर्व जगाला ज्ञान घाताला काळ गेली अब्रू म्हणून. आणि स्त्रियांना माय बहीण समान मार्या माझ्या शिलवंत राजाचा क्रोध अनावर झाला. माझा राजा शिलवंत होता, असा साधा सुद्धा नाही. कवी म्हणतात, काळ्या राती तळपत होत जिच्या रूपाचं ऊन, अशी देखणी होती एक सुभेदाराची सुन. अरे त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान. माझा राजा शिलवान होता आणि त्या राजाचा क्रोध अनावर झाला. मग काय काय घडलं? राजा साला बघा राग, राजा साला बघा राग, खोळला वाघ भडकली आग, दिला घुशी असा जितांत बंद करून आना शकतात काय मिळेल. आणि ही सर्व घटना ऐकताच राजे लालबुंद झाले. जवळ असलेल्या यसाजीने हुकूम केला, यसाजी आत्ताच्या आत्ता जाऊन त्या पाटलाला आमच्या समोर हजर करा. हे ऐकताच यसाजीने घोड्याला ताट मारली व पाटलाच्या वाड्यात जाऊन पाटलाला बोलू लागले, पाटील राजांचा हुकूम आहे, त्यांनी तुम्हाला गडावर बोलवले. आणि त्यावेळी तो मगरूर पाटील बोलू लागला, अरे हे यसाजी, कोण राजा, कसला राजा ज्याचा बादशाच्या दरबारात मुजरा करतो, त्याचं पोर आणि राजा. अरे असं कोणी उठून राजा व्हायचं नसतंय म्हणावं, अजून तू लय लहान आहेस म्हणावं. आणि आम्ही या गावचं पाटील आहोत, वतनदार आहोत, आम्ही करू ती पूर्व दिशेन बोलूचा देश असतो. ही आताच कवळं पोरं आमच्या नाही करणार होय. अरे जा पळ. असं ऐकताच काय घडलं? येसाजी गेले धावून, येसाजी गेले धावून, तलवार गळी ठेवून, पाटलाशी बोलले रोखून, थांबा हुकूम नाही मानून, जीव देतो तुला सोडून. यसाजी गेला पावली गडावरती परतले. घडलेला सर्व वृत्तांत राजांना सांगितला. पुन्हा राजांच्या हुकमाप्रमाणे पन्नास मावळे घेऊन पाटलाला जकडबद्ध करून राजा पुढे उभ्या करण्यात आले. तरी त्या मगरूर पाटलाची मस्ती काही झिजली नव्हती. पाटील आपल्या हातात इशारेत म्हणतो, अरे ये, अरे ये सोडा मस्ती, अरे काय आणला मस्ती तर, अरे सोडा म्हणतो ना, अरे पाटील आता आम्ही. अरे राजांनी पाटलाकडे बघितलं, काय पाटील आहे ना तुम्ही? अरे ये रयतेची तुम्ही लक्ष झालं तुम्हाला तेव्हा जशी भवानी बसतो आम्ही माता स्त्रियाला, ती महिषासुरमर्दिनी लक्ष देवाला, जशी घालतो लक्ष्मी बहुमान पुरुषाला. लक्ष्मी जिथे सुखात तिथे रात्र स्वर्गाची वाट भेटल रामा. पाटील, आपल्याला मिळाली सत्ता ही उपभोगायची नसून तर वेळेप्रसंगी न्याय करणारी, जबाबदारी पार पाडणारी असावी. ज्या स्त्रीवर तुम्ही अतिप्रसंगी गेलाय ती कुणाची तरी आई असेल, कुणाची तरी बहीण असेल, पण नाही कोण आहे तुम्हाला अशी कुठली धुंदी चालली? पाटलाच्या सर्व चूक लक्षात आली. पाटील राजा पुढे हात जोडतोय, म्हणतोय, राज माफ करा, राजा माफ करा, पुन्हा अशी चूक होणार नाही राजा, पुन्हा अशी चूक होणार. पाटील, आपण केलेली चूक जर का आम्ही माफ केली, हे स्वराज्य आम्हाला कदापि माफ करणार नाही. आणि तुम्ही जी काय गायावाया करताय ना पाटील, तीच गायावाया त्या माळी माऊलीने देखील केली होती, पण तुम्हाला तिची दया आली नाही. आणि अशा निर्दयी माणसाची आम्हाला कशी दया येईल? पाटील, तुम्हाला माफी नाही. आणि राजाने शिक्षेची सुनावणी कशी केली मला?
कशी कशी?
शिक्षेची केली बजावणी, शिक्षेची केली बजावणी, ऐकावे कान देऊनी, पोर धरली जात हाताने, ते पाय केले धावणे, जप्त करा आधी पाटील ठेवा, जप्त करा आधी पाटील ठेवा. राज्य फक्त सुनावणी करून भागले नाही, तर अंमलबजावणी देखील तेव्हा झाली, कारण की स्वराज्य होतं दादा. म्हणून सांगतात शाहीर, इतिहास सांगे प्रसंग, इतिहास सांगे प्रसंग, अब्रूचा भंग दाविला तो रंग, तात्काळ शिक्षा भोगून बसला. तेव्हा ना कोणी आरोपी पोचला सत्याचा असा झाला न्याय निवाडा, असा झाला न्याय निवाडा, भोगत्या थोडा जात पोवाडा, कवी कल्याण कवन करणार, कवी कल्याण कवन करणार, कवी कल्याण कवन करणार. गुरु रामानंदा चरणी माता, शाहीर राजानंद. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.